ती दर महिन्याला रक्त सांडते आणि समाज तिला अपवित्र म्हणतो. पाळी म्हटलं की काही लोक लगेच कान झाकतात. का रे? ती दर महिन्याला या वेदनेतून जाते, फिजिकली, मेंटली, इमोशनली. तिच्या पोटातून जणू वादळ उठलेलं असतं, तरी ती ऑफिसला जाते, स्वयंपाक करते, मुलांचा होमवर्क बघते आणि तरीही म्हणतात अशुद्ध आहेस. तिचं शरीर फक्त रक्त सांडत नाही, ते दर महिन्याला जिवंत राहण्याचा लढा देतं. ती डोळ्यात पाणी न आणता cramps सहन करते. ती मूड स्विंग्समध्ये सुद्धा दुसऱ्यांचा विचार करते. ती थकून गेलेली असतानाही नॉर्मल वाटण्याचा अभिनय करते. पण समाज काय करतो? स्वयंपाकघरात प्रवेश नाही, देवपूजेला हात लावू नको. अरे ते युटरस आहे, विष नाहीये. आजही काही घरांमध्ये मुलींना जमिनीवर झोपायला लावलं जातं, कारण ती दिवसांवर आहे. तिच्या रक्ताला पवित्र मानण्याऐवजी तिच्यावर नियमांचं ओझं टाकलं जातं. पिरियड्सवरती उघडपणाने बोलायला लाज वाटते, पण नारी शक्तीचे कोट्स शेअर करताना हात थांबत नाही, तो फॉरवर्ड करत राहतो. ती दर महिन्याला ब्लीड करते, पण अजून खंबीर उभी राहते. ती वीक नाही, ती पॉवरफुल आहे. ती अशुद्ध नाही, ती दिव्य आहे. ती न बोलताही सोसते, ती न झगडताही जगते आणि हेच तिचं खरं सामर्थ्य आहे. पिरियड्स बाबतीत बऱ्यापैकी अवेअरनेस होत असला तरीही कित्येक ठिकाणी स्त्रीला हे सगळे चुकीचे नियम सोसावे लागतात. जर तिला आवाज द्यायचा असेल तर ही रील त्या प्रत्येक बहिणीसाठी शेअर करा जी दर महिन्याला ह्या वेदना सहन करते, हे समाज नियम शांतपणे सहन करते. हे असले नियम न मानणाऱ्या आणि हे असल्या विचारातून बाहेर पडलेल्या सर्वांना सलाम.